चंदगड तालुक्यातील सुंडी धबधबा क्षेत्राच्या विकासासाठी अधिकाऱ्यांनी केली थेट पाहणी. स्थानिक विकास समितीच्या प्रयत्नांचं कौतुक. लोखंडी ग्रिल दुरुस्ती आणि महिला पर्यटकांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना.
चंदगड तालुक्यातील सुंडी येथील सवती वझर धबधबा निसर्गरम्य वातावरणात वसलेला असून किल्ले महिपाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या या पर्यटन स्थळाने अनेक पर्यटकांना आकर्षित केले आहे. या धबधब्याच्या देखभालीसाठी स्थानिक विकास समितीने पुढाकार घेतला असून ग्रामस्थांनी मिळून आपल्याकडील आर्थिक योगदान तसेच पर्यटकांकडून नाममात्र विकास निधी गोळा करून तेथे विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. या उपक्रमाचे कौतुक करत चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी वृषाली यादव आणि पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी धबधबा स्थळास थेट भेट दिली. यावेळी बोलताना तहसीलदार चव्हाण यांनी स्थानिक समितीच्या प्रयत्नांना शासनाची साथ लाभेल. आमदार शिवाजीराव पाटील आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना येत्या आठवड्यात या ठिकाणी आणून परिस्थितीची माहिती दिली जाईल व आवश्यक विकास निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी धबधब्याजवळ असलेले लोखंडी ग्रिल सध्या मोडकळीस आले असून त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याच्या सूचना देण्यात आल्या. महिला पर्यटकांची संख्या वाढत असल्याने त्यांना सुरक्षितता देणे गरजेचे असून शक्य त्या वेळेस पोलीस बंदोबस्त पुरवला जाईल. शनिवारी व रविवारी गावातील तरुणांनी समितीच्या माध्यमातून पर्यटकांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी घ्यावी असे मार्गदर्शनही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केले. या पाहणीवेळी सरपंच मनोहर कांबळे, धबधबा समितीचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष NM Patil, सचिव संजय पाटील, खजिनदार प्रताप पाटील, VS Patil, Subrao Patil, Yadu Patil, Ranba Patil, Koneri Patil, Tanaji Takkekar, Madhuri Patil, Vaijnath Sarshetti, GY Kamble, Ramkrishna Patil आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.